नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कळमनुरीचे विद्यमान आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेची नगराध्यक्षपदाची जागा ही आश्लेषा वैभव चौधरी यांना जाहीर झाली आणि आता नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली. आपण पाहू शकतो या या ठिकाणी प्रचार रथ देखील त्यांनी उभारलेले आहेत. आपल्यासोबत स्वतः आश्लेषा वैभव चौधरी अ, यांचे प- पती आणि शिवसेनेचे ने- नेते आहेत. काय सांगाल, प्रचाराला सुरुवात केली आमदार बांगर साहेब यांच्या नेतृत्वाखाली?
प्रचार दादा आमचा संपूर्णतः झालेला आहे. अ, केवळ निवडणुकीच्या का काळापुरतं रस्त्यावर उतरून काम करणारे आम्ही कार्यकर्ते नव्हे, आम्ही आमदार संतोषदादा बांगर यांचे कार्यकर्ते आहोत. बारा महिने चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आम्ही जनतेच्या कामासाठी रस्त्यावर असतो. प्रचार करणं निवडणुकापुरतं समोर येऊन अ, लोकांच्या समोर जाऊन पाया पडणं हे आमचं काम नव्हे. आम्ही चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मायबाप जनतेच्या सेवेत असतो.
अ, आता तुमच्या ज्या पत्नी आहेत त्या देखील अ, वाडा वाडामध्ये फिरत आहेत. काय समस्या समोर येत आहेत महिलांच्या आणि नागरिकांच्या?
समस्या तशा अनेक आहेत. शहरामध्ये काम करण्याचा काम करायला भरपूर असा स्कोप आहे. अ, स्वच्छतेचा विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा विषय आहे. याबरोबरच आम्ही चेहरा आम्ही श- शहरामध्ये मोठं काहीतरी करण्याचा असा आमचा संकल्प आहे. जसं की कळमनुरी शहरातील साईनगर, ग्रीन पार्क, तिरुपती नगर हा जो भाग आहे तो ना कुठल्या ग्रामीण भागामध्ये आहे ना शहरामध्ये आहे. त्या तिथल्या लोकांची फार मोठी अडचण आहे ती रस्त्यांची, नाल्यांची, नळ, पिण्याच्या पाण्याच्या नळाची अशी त्यांची दुरावस्था आहे. तो भाग अ, कळमनुरी शहरामध्ये हद्दवाढीचा प्रस्ताव दाखल करून कळमनुरी शहरामध्ये समाविष्ट करून घेऊन त्या ठिकाणी विकास करण्याचा आमचा संकल्प आहे.
अ, शिवसेना ठाकरे गटाची देखील या ठिकाणी जागा लढवली जाते. अ, कोणते मुद्दे ते घेऊन समोर जातात माहीत नाही, पण अ, कशा प्रकारचे उमेदवार आहेत नेमके?
तुम्ही सांगितल्यामुळे मी त्यावर बोलतो. आतापर्यंत मी कुणाबद्दल काही बोललेलो नाही. ठाकरे गटाचे, उबाट्याचे जे उमेदवार आहेत स्वच्छतेचा प्रश्न घेऊन समोर लोकांसमोर जात आहेत. मला हो, नगरसेवक होते, माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष होते आणि स्वच्छतेचं टेंडर त्यांच्याकडेच होतं.
ते नगरसेवक होते म्हणे.
ही जी आज जी दुर्व्यवस्था झालेली आहे ती त्यांच्याचमुळे शहराची एवढी दुर्गंधी आणि एवढा अ, स्वच्छतेचा विल्हेवाट त्यांनीच लावलेली आहे. कचऱ्याचे पैसे त्यांनीच खाल्लेले.
बरं. अ, असा देखील आरोप होतो की दोन नंबरचे धंदे करणारे उमेदवार तुमच्याकडे उभे केले आहेत.
कोण काय करतं हे मायबाप जनतेला माहिती आहे. आम्ही काय करतो किंवा ते कशाची दलाली करतात, कशातून पैसे खातात, लोकांना कसं फसवतात हे लोकांना, मायबाप जनतेला आम्ही कोणाला काही सांगायची गरज नाही. त्यांना दुसरा काही विषय नाही. ते फक्त हे अशा कुरघोड्या आणि गैरसमज पसरवूनच लोकांमध्ये जाऊ शकतात. स्वतःचं काम घेऊन असं काही नाही, स्वतःचं काम सांगून ते मायबाप जनतेसमोर कुठेही जाऊ शकत नाहीत.
खरं तर अ, कळमनुरी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत बांगर साहेब, तुमच्या प्रचारासाठी स्वतः रॅली काढणार आहेत काय?
शंभर टक्के आदरणीय दादांच्याच नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी निवडणुका लढत आहोत.
आदरणीय दादा <clears throat> उभ्या महाराष्ट्रामध्ये देवमाणूस म्हणून त्यांनी स्वतःचं नाव कमावलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही निवडणुका लढवत आहोत आणि निश्चितच तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेवटच्या टप्प्यामध्ये ते या ठिकाणी येऊन सर्व मायबाप जनतेला संबोधित करतील आणि मतदान रूपी आशीर्वाद मागतील आमच्यासाठी.
भाजपचा देखील उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहे.
मी या अगोदरच्या बाईटमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, सगळ्या पक्षांना शेवटच्या दिवसापर्यंत प्रभागात तर सोडा, नगराध्यक्षासाठी सुद्धा यांच्याकडे उमेदवार नव्हते. शेवटच्या क्षणी पक्षाच्या पदाधिकाऱ्याला तू ही जिम्मेदारी घे आणि पक्षाचं नाक ठेव असं म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
बरं, एक नगराध्यक्ष पदाची जागा आणि इतर वार्डामध्ये किती उमेदवार उभे केले तुम्ही?
संपूर्ण त्यांना म्हणताय आम्हाला
तुम्ही तुम्ही किती उभे केले?
आमचे संपूर्ण आपण पाहिलं असेल दहा प्रभागामध्ये वीस नगरसेवकांसाठी आमच्याकडे दोनशे लोक इच्छुक होते. नगराध्यक्षपदासाठी दहा ते पंधरा लोक इच्छुक होते. पण आपण जर बघाल तर बाकीच्या आमच्या प्रतिस्पर्ध्यांकडे प्रभागात उमेदवार नव्हते, नगराध्यक्षांसाठी उमेदवार नव्हते आणि काही काही पक्षाला तर ते शेवटपर्यंत भेटले पण नाहीत. काहीतरी दहा बारा ठिकाणी प उमेदवार उभे करून तेही विजय ते बी <clears throat> स्वतः निवडून येण्यासाठी उभे राहिलेले नाहीच आहेत. त्यांचा चे शहराच्या विकासाचा काही मुद्दा त्यांच्याकडे नाही आहे, त्यांच्याकडे कुठलाही असा स्वतःचा संकल्प निर्धार नाही आहे. केवळ उभं राहायचं, दुसऱ्यावर काहीतरी चिखलफेक करायची, पाच पंचवीस मतदान खराब करायचं आणि कोणाची तरी बी टीम म्हणून काम करायचं असं त्यांचं काम चाललेलं आहे.
कळमनुरीच्या बाजाराच्या दिवशी महिला ह्या खेडोपाड्यातून बाजारासाठी येतात, स्वच्छतागृहाची
नक्कीच नक्कीच आमच्या जाहीरनाम्यामध्ये तो देखील विषय आहे. कळमनुरी शहरातील व्यापाऱ्यांचा असो किंवा बाहेरून येणाऱ्या आमच्या माता भगिनींसाठी असो, स्वच्छतागृह आम्ही ठिकठिकाणी उभारणार आहोत. <clears throat>
अ, असा देखील आरोप होतो की बांगरांनी आपल्या सहकार्यालाच कळमनुरीची जागा दिली म्हणून.
सहकारी तर आहेच मी, पण सुरुवातीपासून त्यांचा कार्यकर्ता पण आहे. दोन हजार नऊपासून जेव्हा कुणी नव्हतं तेव्हा आम्ही या ठिकाणी त्याचे त्यांचे कार्यकर्ते होतो आणि आता तर दादासोबत सगळीच शहर आहे. त्या क माझ्या कामाच्या याच्यातून मला त्यांनी उमेदवारी दिलेली आहे आणि मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे सर्व ज्येष्ठ मंडळींच्या, शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या संमतीनं आणि पुढाकारानं मला उमेदवारी मिळालेली आहे. आदरणीय दादांनी मला शेवटपर्यंत सांगितलं होतं तुला उमेदवारी नाही आहे, पण सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि ज्येष्ठ मंडळींच्या आशीर्वादाने मला उमेदवारी मिळालेली आहे.
कळमनुरी शहरामध्ये ट्रॅफिकचा मोठा मोठी समस्या आहे, वाहनं जाण्यासाठी, जड वाहनं जाण्यासाठी येणे, त्यासाठी काही उपाययोजना काही का?
आहे त्या त्यासाठी आम्ही जे जे काही करता आलं ते आजपर्यंत केलेलं आहे. आपण ज्या ठिकाणी ज्या रोडवर उभे आहोत तो शहाण्णव करोड रुपयांचा रस्ता दादांच्याच कार्यकाळात झालेला आहे.
स्मशानभूमीची देखील इथला प्रश्न आहे असं समजतं.
स्मशानभूमींचे प्रश्न आहेत, काही स्मशानभूमीचे मातंग मातंग समाजाच्या माझ्या स्मशानभूमीचा प्रश्न दादांच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावलेला आहे आणि इतरही स्मशानभूमीचे प्रश्न तसेच आम्ही मार्गी लावू.
काय वाटते, कळमनुरीकर तुम्हाला लीड देतील का या ठिकाणी?
शंभर टक्के आपण बघत असाल शहराच्या कोण्याही कोपऱ्यात, कोण्याही समाजात, लहान थोरा मोठ्यात कुठेही जा, एकच नाव सगळीकडे घुमतंय. आदरणीय संतोषदादांच्या नेतृत्वामध्ये आर आर पाटील आणि आर आर पाटील फक्त एकच नाव चर्चेत आहे.
तीन डिसेंबर रोजी तुमचा विजय निश्चित असेल.
शंभर टक्के मायबाप जनता उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. म्हणजे one way one way Shiv Sena दिसेल तुम्हाला, बाकीचे हे कुठेही दिसणार नाहीत.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते कळमनुरी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, अ, ज्या उमेदवार आहेत आश्लेषा वैभव चौधरी अ, आणि अ, त्यांचे मिस्टर जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला बोलत होते. आणि कळमनुरी नगर परिषदेवर येणाऱ्या तीन डिसेंबर रोजी शिवसेनेचा भगवा फडकेल अशी प्रतिक्रिया त्यांनी युवा क्रांती न्यूजशी बोलताना दिली आहे. दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज, कळमनुरी, हिंगोली.